PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला तालुक्यासाठी वरदायिनी असलेली शिरभावी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं चालवावी यासाठी उद्या महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात येणार आहे. राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री नामदार गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आज बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी मंत्रालयात उच्चस्तरीय अतितात्काळ बैठक आयोजित करण्यात आली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची शिरभावीसह ब्याऐंशी शिरभावी प्रादेशिक नळ पाणीपुरवठा योजना सन दोन हजार तीस सालापर्यंतची सांगोला तालुक्याची लोकसंख्या गृहीत धरून दररोज बावीस एम एल डी पाणी पुरवठा करण्याची क्षमता असलेली पाचशे चौतीस किलोमीटरची नव्याण्णव कोटी दोन लाख रुपये सुधारित खर्चाची योजना पूर्णत्वास आली आहे. शिरभावी योजना कार्यान्वित करताना ही योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं पुढील पंधरा वर्ष चालवावी असा ठराव पंचवीस मे दोन हजार पाच रोजी झाला होता. वीस मार्च दोन हजार वीस रोजी पंधरा वर्षांची मुदत संपल्यानं शिरभावी योजना हस्तांतरित करून घ्यावी असे पत्र मजीप्राने जिल्हा परिषदेला पाठवले होते. त्यानंतर आमदार शहाजीबापू पाटील यांनी पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पत्रव्यवहार करून या योजनेला ऊर्जितावस्था प्राप्त करून दिली. तसेच या योजनेच्या नूतनीकरणासाठी तीनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून सदर योजनेचं काम अंतिम टप्प्यावर आहे. सांगोला तालुक्यातील वरदायिनी असलेल्या शिरभावी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडून कायमस्वरूपी चालवण्यासाठी राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आज बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी मंत्रालयात उच्चस्तरीय अतितात्काळ बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे सदस्य सचिव, जलजीवन मिशनचे संचालक, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता, सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता उपस्थित राहणार आहेत.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.